स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी मस्त असे खारीक खोबऱ्याचे लाडू बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर रोगप्रतिकार वाढवण्यासाठी हे खारीक खोबऱ्याचे लाडू आपण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात बनवलेच जातात. प्रत्येक घरात बनवले जातात. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते लाडू बनवण्याची, तर माझीही वेगळी पद्धत आहे. तर मी माझ्या पद्धतीने कसे बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी खारीक होते, तर ते मी गरम केलेले मिक्सरमधून बारीक करून घेतले. ते काही तुम्हाला दाखवले नाही, म्हणजे ते शूटच झाले नाही. तर इथे डायरेक्ट मी बारीक करून घेतले आहे, पावडर करून घेतली आहे खारीकची. तसेच खोबरे बारीक खोबरा भाजून त्याचे बारीक तुकडे करून बारीक मिक्सरमधून काढून घेतले आहे. तसेच इथे मी काजू घेतले आहेत, बदाम घेतले आहेत, डिंक घेतला आहे, खसखस घेतली आहे आणि आलिम घेतले आहेत. तर कुठल्याही पदार्थात किंवा लाडू बनवताना जर आपण आलिम आणि खसखस टाकली तर त्या पदार्थाला अजून अशी टेस्ट येते आणि खूप छान असे लागतात. आणि हे खारीक खोबऱ्याच्या लाडूमध्ये खसखस आणि आलिम अवश्य टाकली जाते. तर तेच मी आता इथे टाकत आहे, कारण ही पद्धत माझ्या आईची आहे. माझ्या आजी पण बनवायची अशा प्रकारचे लाडू, तर त्यांचेच पाहून मी हे इथे लाडू बनवत आहे. तर एवढा सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तसेच आपल्याला गूळ लागणार आहे. तर इथे मी गूळ पण घेतला आहे, बारीक करून घेतला आहे. तर याची आपण अशी बारीक करून वितळून देऊया शेगडीवर. त्याच्यानंतर मी लगेचच इथे तूप घेतला आहे. तर हा तूप मी घरीच बनवला आहे. घरच्या साईपासून साय आले त्याच्यातपासून लोणी काढून तूप बनवून घेतला. तर इकडे पहिल्यांदा मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे, कारण हे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर का खारीक आणि खोबरं अगोदरच भाजून घेतला आहे. तर हे पुन्हा आपल्याला अजून एकत्र करून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी मिक्सरमधून काढून घेतला आहे. अगदी बारीक पण नाही आपल्याला करायचा, जाडसरच आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हे बारीक करून घेतलं आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. तर इकडे कढई पण गरम झाली आहे. तर लगेचच हे काजू आणि बदाम मी मस्त असे फ्राय करून घेत आहे. तर इथे पाहू शकता काजू बदाम पण भाजून झाले आहेत. ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, थंड होत दिले आहेत. तोपर्यंत इकडे लगेचच खसखस सॉरी आलिम भाजून घेते. तर आलिम पण आपल्याला जास्त काही भाजून घ्यायची नाही, वरच्यावर भाजली तरी होते. पण बघा कढई गरम असल्यामुळे पटकन ती भाजून घेतली आणि तडतडायला लागली. तर ते पण आता ह्या मिश्रणामध्ये ओतून घेतला आणि लगेचच त्याच कढईमध्ये मी इथे खसखस भाजून घेते. तर खसखस पण आपल्याला भाजून घ्यायची आहे.
तर ती पण आता भाजून झाली आणि ती पण या मिश्रणामध्ये टाकून घेतली. तर आता आपल्याला हा मिश्रण एकजीव करून घ्यायचा आहे. तर हा नुसता खारीक खोबऱ्याचा किस पण खाल्ला जातो. फक्त लाडू बांधण्यासाठी आपल्याला तूप आणि गुळाचा वापर केला जातो. सुन आपल्या किसामध्ये पण काजू काजू आणि बदामचे तुकडे टाकले जातात. तर जेव्हा डिलिव्हरी होते एखादी स्त्री तर तिला हा सुंठवडा म्हणजे खारीक खोबऱ्याचा किस अवश्य दिला जातो सकाळी सकाळी उठल्या उठल्या खायला, कारण तिची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहावी आणि तिचे दूध पण चांगले म्हणजे वाढावे म्हणून त्याच्यासाठी हा खारीक खोबऱ्याचा किस अवश्य दिला जातो. तर असाही आपण खाऊ शकता आणि लाडू बनवूनही खाऊ शकता. तर इथे काजू बदाम पण थंड झाले आहेत, ते पण मी आता मिक्सरमधून काढून घेतले. तर त्यांची आपल्याला जास्त बारीक पावडर वगैरे करून घ्यायची नाही, तर अर्धवटच वर वतच आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. तुकडे तरी थोडेसे ठेवायचे आहेत आणि ते पण आता मिश्रण याच्यामध्ये टाकून घेतला आणि एकजीव करून घेतला. त्याच्यानंतर मी लगेचच कढई त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतला आणि आता आपल्याला हे डिंक आहे ना तो अगदी मस्त फुललेसपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे डिंक फ्राय करून घेत आहे. तर इथे पाहू शकता डिंक पण मी भाजून घेतला म्हणजे फ्राय करून घेतला आणि त्याच कढईमध्ये थोडासा तूप होता त्याच्यामध्ये मी हे गुळाचे तुकडे केले होते ते टाकून घेतले. आणि गुळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, आपल्याला एक तारी वगैरे पाक काही बनवून घ्यायचा नाही, फक्त गुळ वितळसपर्यंत आपल्याला गॅसवर त्याला गरम करून घ्यायचा आहे. तर इथे डिंक बघा भाजला आहे तो म्हणजे फ्राय झाला आहे, तो थंड झाला आहे आणि गुळ आपला गॅसवर वितळत आहे तोपर्यंत मिक्सरमधून हे सर्व मी काढून घेतला डिंक. तर बघा मिक्सरमधून बारीक करताना पूर्ण डिंक ना आपला मिक्सरच्या भांड्याला चिकटून जातो, तर एकदम आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि या मिश्रणामध्ये टाकून तो हाताने एकत्र जीव एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इकडे आपला गूळ पण वितळला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला गुळ वितळवून घ्यायचा आहे आणि हा वितळलेला गूळ आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ओतून त्याच्या आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता हा पूर्ण वितळलेला गूळ मी याच्यामध्ये ओतून घेतला आणि त्याचे मस्त असे आपल्याला मिक्स करून, तर हा गुळाचा जो आपण पाक बनवलेला आहे तो गरम आहे, त्यासाठी आपण पहिल्यांदा उलटण्याने मिक्स करून घ्यायचा, कारण हाताला चटके बसू शकतात. नंतर मग थोडासा कोमट झाला की लगेचच त्याचे लाडू बनवायला घ्यायचे, कारण कोमट झाल्यानंतर लगेच लाडू बनवले तर वळ वळवता येतात. थंड झाला तर आपल्याला त्याचे लाडू वगैरे बनवता येत नाही. तर मी त्यात हे सर्व एकजीव करून घेते आणि त्याचे आता मस्त असे लाडू बनवून घेते. तर मी पुढे तुम्हाला लाडू वळवलेला पण पुढे शेअर करीलच, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहत राहा. तर आता मी इथे लाडू बनवायला घेतला आहे. तर थोडासा मिश्रण घेतला आणि तो म्हणजे मुठीमध्ये घेतला आणि एकदम एकजीव करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी इथे दोन्ही हातावर घेऊन ते गोल गरगरीत असा लाडू वळून घेत आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी माझा लाडू बनवलेला तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर बघा त्याला मस्त हातावर घेऊन हाताच्या तळव्यावर घेऊन वरच्या हाताने प्रेस करून गोल गरगरीत असा लाडू बनवून घेतला आहे आणि खूप छान असे हे लाडू झाले होते. तर बघा अशा प्रकारे सर्व मी इथे लाडू बनवून घेते. तर पाहू शकता सर्व माझे लाडू इथे वळून झाले आहेत, बांधून झाले आहेत. तर वीस पंचवीस लाडू झाले आहेत तर एवढ्या मिश्रणामध्ये आणि खूप छान असे लाडू झाले आहेत आणि टेस्ट पण खूप छान झाली होती, मस्त लागत होते. तर मी ज्या पद्धतीने लाडू बनवले कमी साहित्यात कमी वेळात, तसे जर तुम्ही लाडू केले तर अगदी मस्त आणि अगदी छान होती. आणि माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि आवडले असेल तर माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा अगदी मस्त आतपर्यंत मस्त असं लाडू वळला आहे आणि तूप पण त्याच्यामध्ये मस्त कमी प्रमाणात घेतला आहे. तर कसे वाटले ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.